पुतळ्याला बदल केला गेला. ते डोळे खोल गेलेले, कृश असा असलेला पुतळा शाहू महाराजांचा त्या परिसरात बसवलेला गेला. तो पुतळा पुनश्च दसरा चौकामध्ये जसा पुतळा आहे तसाच बसवावा.
छत्रपती शाहू महाराजच पार्लमेंटमध्ये सन्माननीय सदस्य झालेले आहेत, कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारू की बाबा आपलं काय.
राज्यासह देशात ज्यांनी आपल्या विचारांनी कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. परंतु याच महाराजांचा दिल्लीच्या महाराष्ट्र सदनातील पुतळा पाहताच मनात मात्र गलबलल्यासारखं होतंय. कारण शाहू महाराजांची बलदंड शरीरयष्टी या पुतळ्यात कुठंच पाहायला मिळत नाहीये. तर खोलवर गेलेले डोळे, चेहऱ्यावर नसलेलं तेज हे सर्व पाहून आता तो पुतळा बदलण्याची मागणी होऊ लागली. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यकाळात उभारण्यात आलेल्या या महाराष्ट्र सदनचे उद्घाटन चार जून दोन हजार तेरा रोजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आणि केंद्रीय मंत्री शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. परंतु हा पुतळा पाहून आता शाहूप्रेमी हे आमचे शाहू महाराज नव्हेच अशी प्रतिक्रिया देत आहेत. शुक्रवारी विधानसभेतही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा पुतळा बदलण्याची तयारी दर्शवली का पहा.
राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा बदलण्यात येऊन त्या ठिकाणी नवीन पुतळा बसवलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्र सदनाच्या अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराज सिंहारूढ पुतळा आहेच, तिथे सिंहासनारूढ पुतळा आहे अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महात्मा ज्योतिबा पुतळा आहे.
चर्चा मंगळवारी, तेव्हा बोला. फेरीवाल्यांविषयी चर्चा लावायला नको मंगळवारी.
परंतु मला एवढी फक्त अगदी थोडक्यामध्ये विनंती आहे माननीय मुख्यमंत्री यांना की जो पुतळा जशा पद्धतीचा जसा चेहरा असलेला दष्टपुष्ट पुतळा दसरा चौक कोल्हापूरमध्ये होता तसाच पुतळा इथे बसवणं अपेक्षित होता त्या आणि तो पूर्वीचा पुतळा तसाच होता.
मी कोणाला तरी लक्ष अर्धा तास चर्चा करा, अर्धा तास चर्चा घेऊ
पण बदलल्यानंतर त्या पुतळ्याला बदल केला गेला.
आपण, स्पेशल करूया.
ते डोळे खोल गेलेले, कृश असा असलेला पुतळा शाहू महाराजांचा त्या परिसरात बसवलेला गेला.
मंगळवारी लावा, रूल्स अमेंड करून देऊ ना.
हे खरं म्हणजे आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की जसा नाही राजभवन परिसरामध्ये दिल्लीच्या म्हणजेच आपल्या जिथे पार्लमेंटमध्ये सॉरी पार्लमेंटमध्ये जे पुतळे हलवले ना त्यात होता हा पुतळा, तो काढला गेला आणि तिथे हा जो पुतळा बसवला आहे तो पूर्णतः बदललेला पुतळा बसवलेला आहे. म्हणून हे देशातील शाहू महाराज प्रेमीकडून ही मागणी आलेली आहे की या पुतळ्याची महाराष्ट्राने लक्ष घालावं, महाराष्ट्र शासनाने, आणि ह्या परिसरामध्ये जो पुतळा शाहू महाराजांचा होता तो पुतळा पुनश्च दसरा चौकामध्ये जसा पुतळा आहे तसाच बसवावा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल इथं उपस्थित केलेला आहे. आता त्यांचेच वंशज छत्रपती शाहू महाराजच पार्लमेंटमध्ये सन्माननीय सदस्य झालेले आहेत, कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारू की बाबा आपलं काय मत आहे, ते तर तिथले वंशजच आहेत ना, तर ह्यांचंही काही म्हणणं असेल ते ऐकून. अरे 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 एकदा राजभवन सांगता, एकदा पार्लमेंट सांगता, मी एकदा महाराष्ट्र. साहेब, महाराष्ट्र सदनचा मी त्याचा साक्षीदार आहे. त्यावेळेस स्वतः प्रणव मुखर्जी साहेब राष्ट्रपती होते आणि त्यावेळेस राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर अनेकदा विजय वडेट्टीवार साहेब पण त्या मंत्रिमंडळामध्ये असायचे. त्याला किती वर्ष झाली? बारा पंधरा वर्ष होऊन गेली आणि आता हा मुद्दा निघालेला आहे. तरी देखील शेवटी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा मुद्दा आहे. नेहमी आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारधारेवर बोलतो, त्याच्यामुळे आम्ही ते तपासून घेऊ. वाटल्यास ते दिल्लीला असतील आणि आम्ही पण त्या काळात दिल्लीला असू तर एकत्र आपण बघू आणि काय त्याच्यामध्ये दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्त करण्याची सरकारची तयारी आहे.
लोकमतने महाराष्ट्र सदनातील शाहू महाराजांच्या या पुतळ्याविषयीचं वृत्त समोर आणलं आणि राज्यातून शाहूप्रेमींनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. शाहू महाराजांच्या या पुतळ्यात अनेक त्रुटी असून हा पुतळा लवकरात लवकर बदलण्याची मागणी आता जोर धरतीये. परंतु आश्चर्य याच गोष्टीचं वाटतं की गेल्या अकरा वर्षात राज्यातील अनेक नेते महाराष्ट्र सदनात गेले, त्यातील एकालाही या पुतळ्यातील त्रुटी कशा दिसल्या नाहीत. असो, उशिरा का होईना आता तरी योग्य पद्धतीने घडवलेला शाहू महाराजांचा पुतळा इथं लवकरात लवकर बसवावा हीच अपेक्षा आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.